नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपल्या भारत देशामध्ये शेकडो वर्षापासून, हजारो वर्षापासून शरीरामध्ये देवी देवतेंचा संचार येण्याची प्रथा आहे, मान्यता आहे. आज देखील संपूर्ण भारत देशामध्ये करोडो लोक आहेत ज्यांच्या शरीरामध्ये संचार येत असतो. केवळ अडाणी अज्ञानी लोकांच्या शरीरामध्ये संचार येतोय असं नाहीये. सुशिक्षित लोक असतील, उच्चभ्रू लोक असतील, यांच्या शरीरामध्ये देखील संचार येतो. आता सर्वप्रथम एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की संचार अंगात येणाऱ्या लोकांची बाजू घेणारा व्हिडिओ यूट्यूबवरती वरती एकही नव्हतं. मी ज्यावेळेला हा Sanatan Satya चॅनल काढला त्यावेळेला सर्वप्रथम संचाराच्या बाजूनं मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, या लोकांची बाजू घ्यायला सुरुवात केली. <clears throat> आता आज एक घडलेली घटना अशी आहे की आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये सुप्रसिद्ध असणारे एक बाबा यांनी <clears throat> ज्यांच्या अंगात संचार येतोय यांच्याविषयी अनेक अभद्र भाषा बोलले आहेत. संपूर्ण देशानं ते पाहिलंय. मुळात या बाबांच्या विषयी मी अपशब्द वापरणार नाही, कारण एखाद्याच्या विषयी अपशब्द वापरणं, एखाद्याला वाईट बोलणं, घाण बोलणं ही माझी संस्कृती नाही. किंवा तो पुढे चाललाय मग आता आपण मागे पडू म्हणून काहीतरी षडयंत्र करणं ही देखील माझी संस्कृती नाही. म्हणून या बाबांच्या विषयी मी अपशब्द तर बोलणार नाही, परंतु ते काय बोलले आणि हे कसं चुकीचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ते असे बोलले की शरीरामध्ये दैवी संचार होतो हे पूर्णपणे थोतांड आहे. आपल्या या घाणेरड्या शरीरामध्ये इतका पवित्र ईश्वर येईलच कसा? आपलं तोंड घाण आहे, डोळे घाण आहेत, कान घाण आहेत, टॉयलेट बाथरूम घाण आहे, पोटात घाण आहे, आणि अशा घाणेरड्या शरीरामध्ये देवी देवता येतील कशा? हे पूर्णपणे थोतांड आहे, हे पूर्णपणे खोटं आहे. आणि ज्यावेळेला हे महाराज बोलत होते त्यावेळेला समोर बसणारा पब्लिक, प्रेक्षक हे मोठमोठ्यांदा हसत होतं आणि अंगात संचार येणाऱ्या लोकांची टिंगल करत होतं. आपल्या इकडे अनेक ठिकाणी अनेक प्रवचनकार असतील, हे देखील अनेक लोक, समोरचे लोक हसावे, काही विनोद व्हावा म्हणून अंगात जी देवी येते, देवता येतात, त्या संचाराची टिंगल उडवतात. आता ह्या महाराजांचा प्रश्न असा होता की एवढ्या घाणेरड्या शरीरामध्ये ईश्वर येईलच कसा? आणि हे त्यांचं बोलणं ऐकून मला शॉक बसला की खरोखरच इतकी मोठी महान व्यक्ती, संपूर्ण भारत देशभर ज्याचं नाव झालंय, गाजतंय, ती व्यक्ती हे बोलू कशी शकते? त्यांचं असं म्हणणं होतं की एवढ्या घाणेरड्या शरीरामध्ये ईश्वर प्रवेश कसा करेल? त्यावेळेला माझ्या मनामध्ये असा प्रश्न उत्पन्न झाला की जर हे म्हणतायत की मी म्हणजे ईश्वरापर्यंत पोहोचलेले, लोकांना काही चिठ्ठ्या लिहून, कागद लिहून, त्यांचे भविष्य लिहून अचंबित करणारे, आश्चर्यचकित करणारे हे बुवा, हे बाबा, यांचं एवढं अज्ञान कसं काय अध्यात्माविषयी की बाहेरून कुठून तरी देव येतोय, एवढ्या घाणेरड्या शरीरामध्ये देव येणार नाही, देव म्हणजे अत्यंत पवित्र, ही कल्पना त्यांच्या डोक्यातून आलो कशी? याचा अर्थ अध्यात्मामध्ये यांचं अज्ञान आहे. केवळ काही मार्केटिंग करून हे मोठे झालेले आहेत, असा सरळ सरळ याचा अर्थ होतो. आता हे कसं हे मी समजून सांगतो. बंधू भगिनींनो, हिंदू धर्मशास्त्राच्या मान्यतेनुसार आम्ही असं म्हणतो की ईश्वर सर्वत्र आहे, कणाकणात आहे, मनामनात आहे, जनाजनात आहे. कण कण में राम, जले विष्णू स्थले विष्णू, हे आमचंच वाक्य आहे. अकराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्णानं ज्यावेळेला विश्वरूप दर्शन दाखवलं त्यावेळेला त्यानं त्या विश्वरूप दर्शनामध्ये चांगलं वाईट, राक्षस, स्वच्छ अस्वच्छ सर्वच त्यामध्ये समावलेलं होतं. भक्त प्रल्हादाचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर तो त्याच्या बापाला सांगत असतो की माझा नारायण सर्वत्र आहे, या खांबामध्ये हे आहे, उकळत्या तेलामध्ये आहे, दरीमध्ये आहे, सर्वत्र आहे. म्हणजे आमच्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आमची अशी मान्यता आहे की ईश्वर सर्वत्र आहे. पुढे जाऊन मी असं म्हणेन, तो केवळ पवित्र वस्तूमध्येच नाही, कारण तो कणाकणात व्याप्त आहे. आपणच म्हणतोय ना की ईश्वर कणाकणात व्याप्त आहे, तर तो पवित्र गोष्टीच्या ठिकाणी आहे आणि अपवित्र गोष्टीच्या ठिकाणी आहे. घाण ठिकाणी तो घाणीच्या रूपानं आहे, स्वच्छ ठिकाणी तो स्वच्छतेच्या रूपानं आहे, मात्र तो सर्वत्र आहे.
हे तर मान्य. दुसरा विषय, जर तो सर्वत्र आहे तर त्याला कुठून येण्याची गरज काय? ते महाराज काय म्हणले, एवढ्या अपवित्र शरीरावरती ईश्वर येईलच कसा? माझा प्रश्न त्यांना म्हणायचा आहे की जर आम्ही असं म्हणतो की ईश्वर माझ्या अंतःकरणात आहे, ईश्वर माझ्यात आहे, आणि पुढचं ज्ञान देत असताना भक्तीची अवस्था ज्यावेळेला उन्नत होते त्यावेळेला आम्ही काय म्हणतो, ईश्वर मीच आहे. म्हणजे ईश्वर सर्वत्र आहे तर त्याला कुठून येण्याची गरज काय? नंबर एक. नंबर दोन, जर कालीमातेचं रूप पाहिलं तुम्ही, अतिशय उग्र आणि अघोर रूप घेतलं होतं तिनं, त्यावेळेला ती राक्षसाचं रक्तप्राशन करत होते. आता जर ते कालीविषयीच बोलले होते की काली कशी येऊ शकते शरीरामध्ये, तर मी त्यांना प्रश्न विचारतोय, जर ती काली राक्षसाचं रक्त देखील प्राशन करू शकते, म्हणजे पवित्र आणि अपवित्र याच्या पलीकडे गेलेला असतो तो ईश्वर, हे महाराजांना एवढं सुद्धा माहित नाही. फक्त हल्ली काय झालंय, काहीतरी फंडे अपनवायचे आणि प्रसिद्ध व्हायचं, मोठं व्हायचं, अशा पद्धतीनं ते महाराज संपूर्ण भारतभर प्रसिद्ध झालेत. पण त्यांना हे माहीतच नाही की ईश्वर म्हणजे केवळ पवित्र असंही नाही, ईश्वर म्हणजे केवळ अपवित्र असंही नाही, ईश्वर हा सर्वत्र, पवित्र आणि अपवित्र याच्या पलीकडे जो असतो तो ईश्वर. काली मातेनं तर त्या राक्षसाचं रक्त प्राशन केलंय, मग भक्ताच्या शरीरामध्ये प्रविष्ट व्हायला तिला काय अडचण आहे, तिला किती वेळ लागेल? म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की ईश्वर सर्वत्र आहे तर त्याचा शरीरामध्ये संचारही होऊ शकतो. का नाही होऊ शकत? का नाही होऊ शकत? तुम्ही जी भक्ती कराल ती खरी, तुम्ही जे काही काही सांगाल भक्तांना ते खरं आणि बाकीच्यांचं खोटं, हा न्याय कोणता? हा तर संचार होणाऱ्या लोकांच्यावरती अन्याय होतोय. आणि संचार ही एक अवस्था आहे, काही क्षणापुरतं एका भक्तीची उत्कट अवस्था येत असते, शरीर थरथरत असतं आणि होत. आता हे मी मान्य करतो. युट्यूबवरती सर्वप्रथम मी सांगितलंय की संचार चार ते पाच प्रकारचे असतात. ढोंगाचा संचार असतो, मानसिक विकाराचाही संचार असतो, ढोंग करणारे लोकही आहेत, मानसिक विकारग्रस्तही आहेत. याचा अर्थ तुम्ही सर्वांना एकाच मापानं तोलणार का? काही सत्य सुद्धा लोक आहेत. असे काही लोक पाहिलेत मी जे उच्च गृह आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि त्यांच्या अंगात संचार येतोय. अशा वेळेला त्यांचं म्हणणं आहे की हा संचार कोणाला कळाला नाही पाहिजे, त्यांनी तो संचार लपवून ठेवलाय.
ते प्रयत्न करतायत की कुणाला कळायला नाही पाहिजे, याचा अर्थ त्यांना ढोंग करायचं नाहीये, त्यांना इतरांना दाखवायचं नाहीये, तरी सुद्धा देखील तो संचार येतोय. आज असे देखील काही चांगले लोक आहेत ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय, ते कोणत्या प्रकारचं ढोंग करत नाहीत, कोणत्या प्रकारचा मानसिक विकार नाही, आणि त्यांचं असं मत आहे की माझ्या शरीरामध्ये जो देवी किंवा देवतेचा संचार येतोय तो खरा आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे, जे प्रवचनकार असतील किंवा असे काही बुवाबाब असतील यांना पहिला प्रश्न माझा असा आहे की ज्यांच्या अंगात संचार येतोय त्यांनी तुम्हाला काय त्रास दिलाय? ते काय आतंकवादी आहेत का? त्यांनी समाजामध्ये काय अराजकता पसरवलेली आहे का? कोणाच काय नुकसान केलंय का? काहीच नाहीये. ते बिचारे तर अंगात येतंय, त्यांच्या ते देवाची भक्ती करतायत, त्यांच्या जीवनात त्यांच्या विश्वामध्ये ते खुश आहेत. मग तुला का मिरची लागते? तुम्ही का नावं ठेवता? आणि आज देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा Sanatan Satya चॅनल तुमची बाजू घेतो. अंगात येणाऱ्या लोकांना लुटणारे अनेक महाराज आहेत, परंतु त्यांची ठामपणे बाजू घेणारे एकच व्यक्ती आहे आणि एकच चॅनल आहे, तो म्हणजे Sanatan Satya चॅनल. ठामपणे मी एकच सांगतो, काय गुन्हा केलाय त्यांनी? आता जो अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा आहे त्यामध्ये अंगात येणं गुन्हा असा काही शब्द नाहीये, किंवा त्यांचं असं म्हणणंही नाही की अंगात येणं म्हणजे गुन्हा आहे. काही परंपरा असतील, काही मान्यता असतील, ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग आहे, तो येते अंगात, तो खुश आहे, त्याचा तो भक्ती करतोय, त्याने कुठं भ्रष्टाचार केलेला नाही, कुठं बॉम्बस्फोट केलेला नाही, कुठं लोकांना लुटलेलं नाहीये, कुणाची आर्थिक फसवणूक केलेली नाहीये, त्याच्या तो भक्तीमध्ये रममाण झालेला आहे. काळजी कशासाठी करताय? तुम्हाला का मिरची लागत्या? तुम्हाला का त्रास होतोय? तुम्ही का गळा फाडून बोलताय? आणि जे संचार येणाऱ्या लोकांच्या जीवावरती मोठे झालेत अशा महाराजांना सुद्धा मी सगळ्यांना सांगतोय की आपण या लोकांची बाजू घेतली पाहिजे. अहो, संचार येणाऱ्या लोकांना मान खाली घालायला लागते, लाज वाटते त्यांना, ते स्वतः बाहेर सांगत देखील नाहीत की माझ्या अंगात संचार येतोय. लगेच त्याची टिंगल उडवली जाते, टिंगल टवाळी केली जाते, निंदा केली जाते. अंगात संचार येतोय म्हणजे काहीतरी आपण अपराध करतोय असं त्याला झालंय. आणि यांची बाजू घेणारा कोणीच नाहीये. आणि तुम्ही संचार येताय त्या लोकांना सुद्धा माझे एक म्हणणं आहे, अहो तुमची जो बाजू मांडतोय त्या माणसाच्या बाजूने तरी उभा राहा ना. माझा काय स्वार्थ आहे तुमची बाजू मांडण्यामध्ये? तुमची बाजू मांडतोय मी. हे व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा, हे करा, कारण ह्या अशाच टिंगली चालणार आहेत. अज्ञानी, वेडी, मानसिक रुग्ण, थोतांड करणारी, ढोंगी म्हणून अंगात येणाऱ्या लोकांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला. असे काही षडयंत्र केले गेलेले आहेत की शरीरामध्ये संचार होणाऱ्या लोकांच्याकडे वेगळ्या नजरेने लोकांनी बघावं.
म्हणून मी एकच सांगतोय, संचाराची ही अवस्था आहे आणि संचार येतोय. आता मी म्हटलं की माझ्या शरीरामध्ये संचार येतोय, येतोय, मग मी काय गुन्हा केला? कोणत्या कायद्यात बसतंय हे? मला काय फाशी देणार का? का गोळ्या घालणार? आणि घालणार असाल गोळ्या तर या समोर या, गोळ्या घाला. असं होईल का कधी? संचार येतो ही अवस्था आहे, ज्याची त्याची भक्ती करण्याची पद्धत आहे. समाजामध्ये कितीतरी प्रॉब्लेम आहेत ना हो, त्या प्रॉब्लेमवरती बोला ना. आपल्याच लोकांना तुम्ही कमी का लेखताय? आपल्याच लोकांचं पतन का करताय? अंगात संचार येतोय तर येतोय, ही त्याची मान्यता आहे तर आहे, गुन्हा आहे का तर नाही, कायद्यात पण ते बसत नाहीये, तर तुम्ही का बोंबलताय ठो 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 ठो? तुमचा काय संबंध? म्हणून ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय त्यांना सुद्धा माझी एक विनंती आहे, तुम्ही देखील आपलं आचरण व्यवस्थित ठेवा. जर अंगात संचार येतोय तर आपल्या हातून चांगलं कार्य घडलं पाहिजे, आपल्याकडे पाहताना लोकांनी एक आदर्श व्यक्ती म्हणून पाहिलं पाहिजे. संचार येणारे सुद्धा असे अनेक लोक आहेत, दारू पिणं, मांसाहार करणं, व्यभिचार करणं, लोकांना लुटणं, लुपाडणं, लुबाडणं, आणि मग यामुळे लोकांच्या मनामध्ये देखील शंका निर्माण होतात की ज्या अंगात संचार तरी कसा येतोय मग. त्यामुळं ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय त्यांनी आपलं आचरण व्यवस्थित ठेवा, भक्ती ठेवा. आणि जे ढोंगीपणानं संचार करतात यांना देखील आपल्याला उघडं पाडलं पाहिजे, यांना सुद्धा एक्सपोज केलं पाहिजे की यांच्यामुळे चांगले संचारवाले बदनाम होत आहेत. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की संचार येणं ही ज्याची त्याची भक्तीची अवस्था आहे आणि भक्ती करण्याची परवानगी संविधानानं दिलेली आहे. त्यामुळं कोणीही गळा फाडून ओरडण्याची, बोंबलण्याची गरज नाही. तुम्हाला जर तुमच्या प्रायव्हेट पार्टला मिरची लागली असेल, तुम्ही जर विस्तव बसला असला तर तुमचं तुम्ही स्वतः बोंबला, परंतु ह्या संचाराच्या नावानं बोंबलू नका. ही ज्याची त्याची अवस्था आहे. बिचारे आपापली भक्ती करतायत, प्रत्येकानं आपापला देवाला स्थापन केलाय, त्या त्या पद्धतीने ते भक्ती करतायत. तुमचं काय त्यांनी वाटोळ केलंय, त्यांना कशाला तुम्ही नाव ठेवताय? हे हे चालणार नाही. आणि संचार येणाऱ्या लोकांना सुद्धा मी सांगतोय, खपवून घेऊ नका आणि लाजू नका. माझ्या अंगात संचार येतोय म्हणून गर्वानं सांगा, माझ्या अंगात संचार येतोय, गर्वानं सांगा, अभिमानानं सांगा. तुमच्या दैवताचा अपमान आहे तो, त्यामुळे असं वागू नका. सर्वांनी एकमेकाला साथ द्या आणि भक्तीचे एक उच्च वातावरण करूया, आनंदी वातावरण करूया. तसेच सर्वांना माझी विनंती आहे, हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे पोहोचलं पाहिजे. आपली पद्धत काय आहे माहिती आहे का? मेंढरासारखी अवस्था झालेली आहे. कोणीही आपल्याला हाकताना आपण कुठेही घेऊन जातो, लांडग्याच्या मागेही जातो आणि तो लांडगा मग खातो. आणि जो चांगला मार्ग तुम्हाला दाखवतोय ना त्याचं तुम्हाला बरं नाही वाटत. म्हणून ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त प्रचार करा. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी हक्कानं सांगेन, कारण तुमच्या भक्तांची बाजू घेणारा हा चॅनल आहे आणि प्रामाणिक चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल ए घंटी शेजारील बटन, ऑल ए शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.